लहान मुलांपासून तर सर्वच व्यक्ती ओळखतात. आणि हा जो चौक आहे हा ह्या पद्धतीने आहे. हा चौक आहे, एक रस्ता स्टेशनकडे जातो, रेल्वे स्टेशनकडे, दुसरा रस्ता गणेश कॉलनीकडे जातो आणि तिसरा जो रस्ता आहे तो जातो जुन्या बस स्टँडकडे आणि चौथा जो रस्ता आहे तो जातो नव्या बस स्टँडकडे. तर अशा पद्धतीचा हा प्रख्यात असा चौक आणि तिथे अशी भव्य छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा विराजमान आहे. आणि आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने 75वा स्वातंत्र्य आझादी अमृत महोत्सव या दिनाने इथे भव्य असा तिरंगा फडकवण्यात आलेला आहे आणि हा तिरंगा लहरी घेतोय. अमृत महोत्सव ह्या निमित्ताने जळगावमध्ये शिवतीर्थ मैदानावर जवळजवळ 75 फूट उंचीचा तिरंगा लहरतोय.
आणि हा परिसर स्वच्छ ठेवावे पुढे फ्युचरमध्ये, ही अशी माझी रिक्वेस्ट आहे सगळ्यांना. आणि नक्की, आणि आपण सगळ्यात आधी जळगावमध्ये इतके वर्ष राहतोय, पण I love jalgaon हे नाव किंवा I love my city हे आपण सगळीकडे बघतो महाराष्ट्रामध्ये, पण जळगावमध्ये कधीच कुठेच नाही होतं, हे सुद्धा आपण.
व्ह्यू आहे, हे जे लोकेशन आहे I love जळगावचं, हे तरुण मुलांचंच नाही तर प्रौढ व्यक्तींना सुद्धा एक आकर्षण आहे, महिलांना सुद्धा एक आकर्षण आहे. आणि इथे खूप लोक सेल्फी काढतायत, फोटो काढतायत, शूट करतायत. तर हे जळगावच्या तरुणांमध्ये क्रेज आहे की I love जळगावचं आणि जळगाववर प्रेम करणाऱ्यांची कमी नाही. तर इथे तुम्ही बघू शकता हे सर्व तरुण मुलं येत आहेत. तर I love जळगावचं आकर्षण काय नाव आहे दादा तुमचं? संतोष जोशी, महानगरपालिकेचे दादा. त्यांना सुद्धा हे आकर्षण थांबू शकले नाही, त्यांनी इथे गाडी उभी केली आणि त्यांनी सुद्धा शूट केलं. कसं वाटलं तुम्हाला I love Jalgaon? छान वाटलं. म्हणजे आपल्या जळगाववर आपण जिथे राहतो त्या सिटीमध्ये आपण त्या शहरावर प्रेम करतो, हे एक मोठी कौतुकाची गोष्ट असते. आणि दादांनी सुद्धा स्वतःची सेल्फी काढली. इथे तरुण मुलं आहेत, हे दादांनी पण बाईक उभी केली आणि त्यांनी सुद्धा सेल्फी काढली. तर त्यांचं सुद्धा नाव आपण जाणून घेऊ. नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
नमस्कार, मी वाल्मिक गोडसे, सेंट्रल रेल्वे मजदूर संघ युवा अध्यक्ष, जळगाव पाचोरा शाखा.
ओके, बरोबर.
आज भारताच्या 75वा अमृत महोत्सवा दिनानिमित्त आज इतका आनंद आहे की ऐतिहासिक अशा पर्वामध्ये
अमृत I love jalgaon हे जे आता लावलेलं इथे शिवतीर्थ मैदानाच्या भिंतीला, त्याचं आकर्षण तुम्हाला थांबून घेतलं.
आकर्षण बघा, आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी गेलो असता तर त्या ठिकाणी I love Indore, I love so and so जे इतके ठिकाण दिसत होते, पण आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये असं आकर्षणाचं ठिकाण नव्हतं. पण आज या अमृत महोत्सवाच्या दिनानिमित्त खूप आनंद होतोय आणि जळगावकरांसाठी तर खूप आनंदाची बातमी आहे.
बरोबर,
सेल्फी पॉईंट शिवतीर्थ मैदानावर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय.
हो, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर.
तर हे तरुण आहेत, हे सुद्धा सेल्फी घेत आहेत. म्हणजे एक मोठं आकर्षण पॉइंट इथे बनलेला आहे. आणि अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जो पुतळा आहे त्याच्या जवळच हे एक लोकेशन आहे. तर आपण युवा जे तरुण आहेत त्यांना विचारूया. दादा नमस्कार, I love Jalgaon कसं वाटतं तुम्हाला?
हे आपल्या जळगाव सगळ्या जिल्ह्यांमध्ये आलेलं होतं.
हो,
आपल्या जळगावला अजून काही दिसण्यात आलं नव्हतं.
बरोबर.
हे आलं, हे आल्यापासून
पण आपल्या सिटीला आपण प्रेम करतो, आपल्या शहराला आपण प्रेम करतो, एक मस्त वाटतं का नाही?
हे खूप छान. I love Jalgaon म्हणजे एक भावना आहे, Jalgaon वासियांची भावना आहे.
बरोबर बरोबर बरोबर. खूप छान बोलून तुमच्याशी छान वाटलं. हे कार मधून जात आहेत, यांना सुद्धा ते आकर्षण रोखलं जात नाहीये. तर हे इथे अजून सुद्धा या सेल्फी पॉइंटला असं अनन्य महत्व आहे. जळगाव मधून आणि बाहेरचे Jalgaon जिल्ह्यातील बरेच लोक इथे येतात आणि आपला सेल्फी करतात. खाली जो एक संगमरवरी दगड आहे त्याच्यामध्ये लावलेले स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव, तर हे पण सेल्फी काढतायत, काही हरकत नाही, तुम्ही काढून घ्या. तर असं हे सेल्फी पॉइंट बनलेलं आहे I love जळगावचं. आणि आता तर ही सुरुवात आहे, अजून याला लोकांना जसं जसं तरुणांना माहिती पडेल तसं तसं हे I love जळगावचं महत्व, हा सेल्फी पॉइंटचं महत्व वाढत जाणार आहे. तर हे युवा लोकांचं आकर्षण पॉइंट बनतंय I love Jalgaon. आणि अगदी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो चौक आहे जळगावमधील, तिथे हा पॉइंट आहे. तिथे कोणी जाता येताना युवा जे आहेत ते थांबून जातात. आता हे दादा पण मोटरसायकलवर आले, तीन दादा आलेले आहेत, यांना पण I love जळगावचं जो सेल्फी पॉईंट आहे त्याचं आकर्षण आहे. त्या दिदींनी पण आपला एक सेल्फी पॉइंटला फोटो काढला. काय नाव तुमचं? हा, हर्षदा. कुठल्या शाळेचे स्टुडंट आहे तुम्ही? NM college. आपलं भेठी गाठी म्हणून चॅनल आहे, युट्यूबला सर्च करा Bhethigathi vlogs. इथे रंगीबिरंगी फुगे लावलेले आहेत. हे पण युवा आहेत, हे पण खूप खुश आहेत. I love जळगावचा जो हा सेल्फी पॉईंट आहे कसा वाटला तुम्हाला? हा, छान वाटला. अरे वा. म्हणजे हा रील्स काढण्यासाठी इंस्टाग्रामला रील्स, जे युवा आहेत त्यांचा इंस्टाग्रामला खूप मोठा प्रिफरन्स आहे आणि जळगावची मुलं सुद्धा फेमस होतील. आपल्या सिटीवर प्रेम करताना कसं वाटतं तुम्हाला? आपण कुठेही जरी गेलो, कुठेही दुसऱ्या शहरांमध्ये गेलो, पण आपल्या शहराविषयी आपल्याला प्रेम असतं.
बाकी काही शहरांमध्ये गेलं तर तिथं ठिकठिकाणी
बरोबर.
काहीतरी होतंय नवीन नवीन.
युट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक कशावर.
तर आपल्याला इथे जो सेल्फी पॉईंट एक आकर्षण बनलेलं आहे जळगावचं, I love जळगावचं, तर तिथे एक दादांची ओळख झाली आणि ते पण युट्यूब आणि इंस्टाग्राम जे सोशल ऍप्लिकेशन्स आहेत त्याच्यावर ते पण ऍक्टिव्ह आहेत.
गाडी कारगोट्या.
तर त्यांच्याशी आपण बोलूया. तर दादा, तुम्हाला सेल्फी पाॅंईन्ट हा जो आहे I love jalgaon याच्याविषयी कसं वाटलं?
जळगावमध्ये बहुतेक साऱ्या नवीन गोष्टी आज स्वातंत्र्य दिनानिमित्ताने सुरू झालेल्या आहेत आणि आपण बघू शकता भरपूर असे आपले जळगावकर या सेल्फी पॉईंटचा आज आनंद घेताना सुवर्ण महोत्सवाचा खरंच हा एक सुंदर असा क्षण आपल्याला आपल्या जळगावमध्ये सुरू झालेला आहे. आणि दादा भेटीगाठी ना
हो, भेटीगाठी ब्लॉग.
आपले दादांचं जर भेटीगाठीचं चॅनल आहे त्याला तुम्ही नक्की प्रतिसाद द्या, नक्की सपोर्ट करा. आणि तसंच आपल्या खानदेशी युट्यूबरचा जो एक ग्रुप आहे त्याचा मी एक मेंबर आहे. एक्सप्लोर विथ विक्रम आपल्या चॅनलचं नाव आहे. त्या चॅनललाही जाऊन तुम्ही व्हिजिट करा. आपल्या खानदेशमधले जे काही स्पॉट आपण कव्हर करतो ते तुम्हाला नक्की त्या चॅनलवर पाहायला भेटतील.
ची मुलगी तिला पण I love जळगावचं जे सेल्फी पाॅंईन्ट आहे त्याचं आकर्षण आवडलं गेलं नाही, तर तिचा मी व्हिडिओ इथे बघतोय, दाखवतोय तुम्हाला. काय नाव बेटा तुझं? हा, मीरा महेश साळुंके. Very good. तर तू इथे सेल्फी काढायला आली का? Selfie photo, very good. दादा तिला घेऊन आलेले आहेत. तर तिने मला डायरेक्टली ओळख नसताना हात दिला. म्हणजे खूप ऍक्टिव्ह आहे ती, खूप आनंदित आहे. तर खूप छान. लहानपासून तर मोठ्यांपर्यंत ह्या सेल्फी पाॅंईन्ट जळगावमध्ये बनलेलं I love जळगावचं आकर्षण रोखलं जात नाहीये. आणि हे दादांनी सुद्धा आता सेल्फी काढला. तर तुमचं नाव काय दादा? विनोद शिंदे. विनोद शिंदे दादा आहेत, त्यांनी एक सेल्फी काढून घेतला I love जळगावची. कसं वाटलं तुम्हाला I love jalgaon हा खूप छान वाटलं. आतापर्यंत जळगावमध्ये नव्हतं आणि आपल्या शहराविषयी जेव्हा असं कुठेतरी सेल्फी पाॅंईन्ट असतो तर त्याच्याविषयी एक आकर्षण असतं. तरुणांमध्ये तर आहेच, पण आज तुमच्या वयाच्या लोकांना सुद्धा याचं आकर्षण बनलेलं आहे. तर धन्यवाद. अमृत महोत्सवी तुम्हाला शुभेच्छा.